नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत इयत्ता नववी विज्ञान आणि तंत्रज्ञान यामधील पाठ क्रमांक 2 कार्य आणि ऊर्जा या पाठाचा स्वाध्याय आणि परीक्षेच्या दृष्टीने अति महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न 1, सविस्तर उत्तरे लिहा. अ, गतिज ऊर्जा व स्थितिज ऊर्जा यामधील फरक स्पष्ट करा. गतिज ऊर्जा, स्थितिज ऊर्जा. पदार्थाच्या गतिमान अवस्थेमुळे पदार्थास प्राप्त झालेल्या ऊर्जेस गतिज ऊर्जा म्हणतात. स्थितिज ऊर्जा पदार्थाच्या विशिष्ट स्थितीमुळे किंवा स्थानामुळे त्यात जी ऊर्जा सामावलेली असते तिला स्थितिज ऊर्जा असे म्हणतात. गतिज ऊर्जा बरोबर 1/2 mv वर्ग. स्थितिज ऊर्जा बरोबर mgh. उदाहरण गाडीची चाक. उदाहरण टाकीत साठवलेले पाणी. आ, पदार्थाचे वस्तुमान m असून तो v या वेगाने जात असल्यास गतिज ऊर्जेचे सूत्र तयार करा. W बरोबर F गुणिले S. न्यूटनच्या दुसऱ्या नियमानुसार F बरोबर ma. 1. तसेच न्यूटनचे गतिविषयक दुसरे समीकरण वापरून S बरोबर UT अधिक 1/2 AT चा वर्ग, परंतु आरंभिक वेग 0 असल्याने U बरोबर 0, S बरोबर 0 अधिक 1/2 AT चा वर्ग, S बरोबर 1/2 AT चा वर्ग. समीकरण 2. म्हणून W बरोबर ma गुणिले 1/2 AT चा वर्ग. समीकरण 1 व 2 वरून W बरोबर 1/2 m कंसात AT कंस पूर्ण वर्ग. समीकरण 3. न्यूटनच्या गतिविषयक पहिल्या समीकरणावरून V बरोबर U अधिक AT, म्हणून V बरोबर 0 अधिक AT, म्हणून V बरोबर AT, म्हणून V चा वर्ग बरोबर AT चा वर्ग. समीकरण 4.
म्हणून W बरोबर 1/2 mv चा वर्ग समीकरण 3 व 4 वरून. वस्तूने मिळवलेली गतिज ऊर्जा म्हणजेच त्या वस्तूवर झालेले कार्य होय. म्हणून KE kinetic energy बरोबर W. म्हणून कायनेटिक एनर्जी बरोबर 1/2 mv वर्ग. कायनेटिक एनर्जी म्हणजे गतिज ऊर्जा. बलाच्या दिशेच्या 30 अंश कोनात विस्थापन झाले असता केलेल्या कार्याचे समीकरण काढा. W बरोबर Fs cos theta बरोबर Fs cos, इथे थीटा बरोबर 30 अंश आहे म्हणून 30 बरोबर Fs गुणिले वर्गमुळात 3/2 ही cos 30 ची किंमत आहे. म्हणून W बरोबर √3/2 Fs. उ एखाद्या वस्तूचा संवेग शून्य असताना वस्तूला गतिज ऊर्जा असते का? स्पष्ट करा. उत्तर, एखाद्या वस्तूचा संवेग शून्य असताना तिची गतिज ऊर्जा सुद्धा शून्य असते. आपणास माहीत आहे की संवेग बरोबर mv, येथे संवेग बरोबर mv बरोबर 0, पण m is not equal to 0, म्हणून v बरोबर u बरोबर 0. तसेच कायनेटिक एनर्जी बरोबर 1/2 m v चा वर्ग बरोबर 1/2 m गुणिले 0 चा वर्ग, म्हणून कायनेटिक एनर्जी म्हणजेच गतिज ऊर्जा बरोबर 0. उ वर्तुळाकार गतीत फिरत असलेल्या वस्तूचे कार्य शून्य का असते? उत्तर, वर्तुळाकार गतीत फिरत असलेल्या वस्तूचे कार्य शून्य असते कारण यामध्ये बल व विस्थापन एकमेकांना लंबरूप असतात. थीटा बरोबर 90 अंश, W बरोबर Fs cos theta बरोबर Fs cos 90, W बरोबर Fs गुणिले 0 बरोबर 0, म्हणून कार्य बरोबर 0.
प्रश्न 2, खालील पर्यायातून एक वा अनेक पर्याय निवडा. अ. कार्य घडून येण्यासाठी ऊर्जा स्थानांतरित व्हावी लागते. उत्तर, कार्य घडून येण्यासाठी ऊर्जा रूपांतरित व्हावी लागते. आ. जूल हे एकक कार्याचे आहे. उत्तर, जूल हे एकक ऊर्जाचे आहे. ई. एखादी जड वस्तू क्षितिज समांतर दिशेने गुळगुळीत पृष्ठभागावरून ओढत असताना गुरुत्वीय बलाची परिमाणे सारखी असतात. उत्तर, एखादी जड वस्तू क्षितिज समांतर दिशेने गुळगुळीत पृष्ठभागावरून ओढत असताना ऊर्ध्वगामी दिशेने असलेले प्रतिक्रिया बलाची परिमाणे सारखी असतात. ई. शक्ती म्हणजे कार्य जलद होण्याचे प्रमाण होय. शक्ती म्हणजे कार्य मंद होण्याचे प्रमाण होय. उ. एखादी वस्तू उचलत असताना किंवा ओढत असताना ऋण कार्य गुरुत्वीय बलामुळे घडून येते. उत्तर, एखादी वस्तू उचलत असताना किंवा ओढत असताना ऋण कार्य घर्षण बलामुळे घडून येते. प्रश्न 3, विधानाखालील योग्य पर्याय निवडून पुढील विधाने स्पष्टीकरणासह लिहा. अ. तुमच्या शरीराची स्थितिज ऊर्जा कमीत कमी असते जेव्हा तुम्ही जमिनीवर झोपलेले असता, कारण स्थितिज ऊर्जा बरोबर mgh साठी झोपले असता h कमीत कमी असते. आ. एखादी वस्तू जमिनीवर मुक्तपणे पडत असल्यास तिची एकूण ऊर्जा स्थिर असते, कारण ऊर्जा अक्षयतेच्या नियमानुसार उंचावरून पडणाऱ्या वस्तूची ऊर्जा स्थिर असते. ई. सपाट पृष्ठभागावरील रस्त्याने गतिमान असलेल्या मोटारगाडीचा वेग तिच्या मूळ वेगाच्या 4 पट वाढवल्यास मोटारगाडीची स्थितिज ऊर्जा बदलणार नाही, कारण स्थितिज वेगावर अवलंबून नसते, ती उंचीवर अवलंबून असते. ई. वस्तूवर घडून येणारे कार्य वस्तूचा आरंभीचा वेग यावर अवलंबून नसते, कारण कार्य W बरोबर Fs cos theta, theta म्हणजे बल व विस्थापन यातील कोन.
प्रश्न 4, खालील कृती अभ्यासा व विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. कृती 1, दोन वेगवेगळ्या लांबीची ॲल्युमिनियमची पन्हाळी घ्या. दोन्ही पन्हाळ्यांची वरील टोके समान उंचीवर ठेवा व खालील टोके जमिनीला स्पर्श करतील अशी व्यवस्था करा. 3, आता दोन समान आकारांचे आणि वजनांचे चेंडू एकाच वेळी दोन्ही पन्हाळ्यांच्या वरच्या टोकापासून सोडा. ते घरंगळत जाऊन सारखीच अंतरे पार करतील. प्रश्न 1, चेंडू सोडण्याच्या स्थितीवेळी चेंडूमध्ये कोणती ऊर्जा असते? उत्तर, स्थितिज ऊर्जा. 2, चेंडू खाली घरंगळत येत असताना कोणत्या ऊर्जेचे कोणत्या ऊर्जेत रूपांतरण होते? उत्तर, स्थितिज ऊर्जेचे गतिज ऊर्जेमध्ये रूपांतर होते. 3, चेंडू घरंगळत जाऊन सारखेच अंतर का पार करतात? उत्तर, दोन्ही चेंडूचे वस्तुमान सारखे आहेत, तसेच दोन्ही पन्हाळ्यांची वरील टोके समान उंचीवर आहेत, तसेच आरंभीचा वेग समान आहे. 4, चेंडू असलेली अंतिम एकूण ऊर्जा ही कोणती असते? स्थितिज ऊर्जा. 5, वरील कृतीतून तुम्हाला ऊर्जेसंबंधी कोणता नियम सांगता येतो? स्पष्ट करा. वरील कृतीतून ऊर्जा अक्षयतेचा नियम सिद्ध होतो. ऊर्जा निर्माण करता येत नाही, तिचा विनाशही करता येत नाही, त्याचे रूपांतरण एका ऊर्जेतून दुसऱ्या ऊर्जेत होते. प्रश्न 5, उदाहरणे सोडवा. 1, एका विद्युत पंपाची शक्ती 2 किलोवॅट आहे. तो पंप प्रति मिनिटाला किती पाणी 10 मीटर उंचीपर्यंत उचलू शकेल? याचे उत्तर इथं सोडवलेलं आहे. याचे उत्तर 1224.5 किलोग्रॅम एवढे उत्तर येते, हे पाहून घ्या. जर 1200 वॅटची इस्त्री प्रति दिवसाला 30 मिनिटांकरिता वापरली जात असेल तर एप्रिल महिन्यामध्ये इस्त्रीने एकूण वापरलेली वीज काढा. याचे उत्तर 18 युनिट्स येतं. इथं सोडवून दिलेलं आहे, हे पाहून घ्या. ई, 10 मीटर उंचीवरून जमिनीवर पडलेल्या चेंडूची ऊर्जा जमिनीवर आदळताच 40% कमी होते, तर तो किती उंचीपर्यंत उसळी घेईल? याचे उत्तर 6 मीटर येतं. जमिनीवर आदळल्यानंतर चेंडू 6 मीटर उंच उसळी घेईल. इथे सोडवून दिलेलं आहे, हे एकदा पाहून घ्या.
रवीने एका पुस्तकाला 10 N Newton इतके बल लावले असता त्या पुस्तकाचे बलाच्या दिशेने 30 सेंटीमीटर इतके विस्थापन झाले, तर रवीने केलेले कार्य काढा. रवीने केलेले कार्य बरोबर 3 जूल. येथे सोडवून दिलेले आहे, हे एकदा पाहून घ्या. आता आपण पाहणार आहोत परीक्षेच्या दृष्टीने पुस्तकातील अतिमहत्त्वाचे प्रश्नोत्तरे. राष्ट्रीय भौतिकी प्रयोगशाळा दिल्ली या संस्थेची संकल्पना 1943 मध्ये मांडण्यात आली. येथे भौतिकशास्त्राच्या विविध शाखांमध्ये मूलभूत संशोधनाचे कार्य चालते, तसेच उद्योगांना आणि विकास कामात गुंतलेल्या विविध संस्थांना मदत करण्यात येते. मापनाची राष्ट्रीय मानके प्रस्थापित करणे हा या संस्थेचा प्रमुख उद्देश आहे. उदाहरण, 20 kg वजनाची वस्तू 10 मीटर उंचीवर घेऊन जाण्यासाठी लागणारे कार्य काढा. याचे उत्तर W बरोबर ऋण 1960 जूल इतके आहे. ऊर्जा विविध रूपात आढळते, जसे यांत्रिक, उष्णता, प्रकाश, ध्वनी, विद्युत, रासायनिक, अणु, सौर इत्यादी. पदार्थाच्या गतिमान अवस्थेमुळे पदार्थास प्राप्त झालेल्या ऊर्जेस गतिज ऊर्जा म्हणतात. पदार्थाच्या विशिष्ट स्थितीमुळे किंवा स्थानामुळे त्यात जी ऊर्जा सामावलेली असते तिला स्थितिज ऊर्जा असे म्हणतात. कार्य करण्याच्या दरास शक्ती असे म्हणतात. उदाहरण, 10 मीटर उंच इमारतीवरील टाकीत 500 किलोग्रॅम वस्तुमाना एवढे पाणी साठवलेले असल्यास पाण्यामध्ये साठवले गेलेली स्थितिज ऊर्जा काढा. इथं स्थितिज ऊर्जा बरोबर 49,000 जूल इतके उत्तर येते. ऊर्जेचे रूपांतरण. विद्युत ऊर्जा. विद्युत ऊर्जेचे रूपांतरण यांत्रिक ऊर्जामध्ये होते. उदाहरण, इंजिन, पंखा. विद्युत ऊर्जेचे रूपांतरण प्रकाश ऊर्जेमध्ये होते. उदाहरण, विद्युत दिवा. विद्युत ऊर्जेचे रूपांतरण रासायनिक ऊर्जेमध्ये होते. उदाहरण, प्राथमिक दुय्यम घट. विद्युत ऊर्जेचे रूपांतरण ध्वनी ऊर्जेमध्ये होते. उदाहरण, ध्वनिवर्धक. विद्युत ऊर्जेचे रूपांतरण उष्णता ऊर्जेमध्ये होते. उदाहरण, तापक.
जूल आणि अर्ग यामधील संबंध. 1 न्यूटन बरोबर 10चा 5वा घात डाईन व 1 मीटर बरोबर 10चा 2रा घात सेमी हे आपणास माहीत आहे. कार्य बरोबर बल गुणिले विस्थापन. 1 जूल बरोबर 1 न्यूटन गुणिले 1 मीटर. 1 जूल बरोबर 10चा 5वा घात डाईन गुणिले 10चा 2रा घात सेमी बरोबर 10चा 7वा घात डाईन सेमी. 1 जूल बरोबर 10चा 7वा घात अर्ग. ऊर्जा अक्षयतेचा नियम, law of conservation of energy. ऊर्जा निर्माण करता येत नाही आणि नष्टही करता येत नाही. तिचे एका प्रकारातून दुसऱ्या प्रकारात रूपांतर करता येते. तथापि विश्वातील एकूण ऊर्जा सदैव अक्षय्य राहते. एखादी वस्तू उंचीवर नेऊन सोडल्यास त्या वस्तूवर असलेल्या गुरुत्वाकर्षण बलामुळे ती पृथ्वीकडे खेचली जाते. उंचावरून सोडलेली वस्तू फक्त गुरुत्वाकर्षण बलाने खाली येण्याच्या क्रियेस मुक्तपतन असे म्हणतात. आकृतीत दाखवल्याप्रमाणे समजा ए हा बिंदू जमिनीपासून h उंचीवर आहे. m वस्तुमान असलेली वस्तू ए बिंदूपासून बी बिंदूपर्यंत आली असता ती x एवढे अंतर जाते. सी हा बिंदू जमिनीवर आहे. वस्तूची ए, बी व सी बिंदूपाशी असणारी ऊर्जा पाहू. 1. वस्तू ए या बिंदूपाशी स्थिर असताना तिचा आरंभिक वेग u बरोबर 0, म्हणून कायनेटिक एनर्जी बरोबर 1/2 वस्तुमान गुणिले वेग कंसाचा वर्ग, 1/2 m u चा वर्ग. कायनेटिक एनर्जी बरोबर 0, पोटेन्शियल एनर्जी बरोबर mgh. एकूण ऊर्जा बरोबर कायनेटिक एनर्जी अधिक पोटेन्शियल एनर्जी. कायनेटिक एनर्जी म्हणजे गतिज ऊर्जा अधिक पोटेन्शियल एनर्जी म्हणजे स्थितिज ऊर्जा बरोबर 0 अधिक mgh. एकूण ऊर्जा बरोबर mgh. औद्योगिक क्षेत्रामध्ये शक्ती मोजण्यासाठी अश्वशक्ती हॉर्स पॉवर या एककाचा वापर प्रचलित आहे. एक अश्वशक्ती बरोबर 746 वॅट. व्यावहारिक उपयोगासाठी ऊर्जेचे एकक किलोवॅट तास हे आहे. 1 किलोवॅट ही शक्ती म्हणजे 1000 जूल प्रति सेकंद याप्रमाणे केलेले कार्य. 1 किलोवॅट हॉवर बरोबर 1 किलोवॅट गुणिले 1 हॉवर बरोबर 1000 वॅट गुणिले 3600 सेकंद बरोबर 36 लाख जूल. 1 किलोवॅट हवर बरोबर 3.6 गुणिले 10चा 6वा घात जूल. घरगुती उपयोगासाठी वापरली जाणारी वीज ही किलोवॅट हवर या एककातच मोजली जाते. 1 किलोवॅट हवर बरोबर 1 युनिट. उदाहरण, 25 डब्ल्यूचा एक दिवा दररोज 10 तास वापरला जातो, तर एका दिवसासाठी किती वीज वापरली जाते? याचे उत्तर ऊर्जा बरोबर 0.25 किलोवॅट हवर इतके आहे, सोडवून दिलेले आहे. उदाहरण, 250 ग्रॅम वस्तुमानाचा दगड उंचावरून खाली पडत असेल तर त्याचा वेग 2 मीटर प्रति सेकंद असेल, त्या क्षणी त्यामध्ये किती गतिज ऊर्जा असेल? याचे उत्तर येते 0.5 जूल. आता आपण पाहूया स्थितीज ऊर्जेची उदाहरणे. 1. ताणलेला धनुष्यबाण, धरणामध्ये साठवलेले पाणी, दाबलेली. 1. ताणलेला धनुष्यबाण सोडणे. 2. धरणामध्ये साठवलेले पाणी सोडणे. 3. दाबलेली स्प्रिंग सोडणे. शक्ती बरोबर कार्य छेद काल. शक्ती म्हणजेच पॉवर P बरोबर कार्य म्हणजे वर्क W छेद काल म्हणजे टाइम T. P बरोबर W छेद T. कार्याचे SI एकक जूल म्हणजे जे आहे, म्हणून शक्तीचे एकक जूल प्रति सेकंद असे आहे. यालाच वॅट असे म्हटले जाते.